आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता दिनानिमित्त marve beach येथे मेगा क्लीन अप ड्राईव्ह असा उपक्रम राबवण्यात आला, ज्यामध्ये vadapav या आगामी चित्रपटाच्या टीमने समुद्र किनाऱ्याची स्वच्छता करण्यासाठी सहभाग घेतला होता. यावेळी दिग्दर्शक अभिनेते Prasad Oak, gauri nalawade, ritika shrotri, shalva kinjawdekar आणि निर्माते निनाद बत्तीन यांच्यासह विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. पाहुयात या उपक्रमाची एक खास झलक आणि काय म्हणाले कलाकार.
नमस्कार, मी prasad oak वडापावच्या संपूर्ण टीमसोबत इथे उपस्थित आहे मार्वे बीचवरती. आज आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता दिन आहे, कळलं नसेल ना, वर्ल्ड कोस्टल डे. तर त्यानिमित्ताने आम्ही सगळी टीम इथे आलो आहे आणि इथे आम्हाला लायन्स क्लबनी प्रचंड मदत केली आहे. दालमिया कॉलेजच्या स्टुडंटनी, DLLच्या स्टुडंट्सनी आम्हाला खूप मदत केली आहे. त्यांचा फार मोठा सक्रिय सहभाग होता या सगळ्या बीचच्या स्वच्छता करण्यामध्ये आणि त्याच्यात आम्हाला खारीचा वाटा उचलण्याची संधी त्यांच्यामुळे मिळाली. त्याबद्दल लायन्स क्लबचे आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. आणि वडापावच्या टीमला एका वेगळ्या पद्धतीने प्रमोशनमध्ये सहभागी होता आलं याचा एक वेगळा आनंद आहे. कारण काय होतं की शूटिंगच्या गडबडीमध्ये किंवा प्रमोशन्समध्ये अशा प्रकारची ॲक्टिव्हिटी करण्याची संधी मिळत नाही, ती या निमित्ताने मिळाली. त्याबद्दल लायन्स क्लबचे आमच्या निर्मात्यांचे मनपूर्वक आभार. आणि 2 ऑक्टोबरला vadapav हा आमचा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय, तर नक्की बघा.
येस. या निमित्ताने आम्हाला निसर्गासाठी काहीतरी करण्याची संधी मिळाली याचा मला आनंद आहे आणि यूथ आहे इथे, त्यामुळे जे रेप्रेझेंट करते आत्ताच्या जनरेशनला आणि त्याच जनरेशन्सची आमची फिल्म आहे vadapav, जी 2 ऑक्टोबरला येणार आहे. जितका आनंद आम्हाला आज ही ॲक्टिव्हिटी करताना झाला आहे, माझी खात्री आहे की सिनेमा बघितल्यानंतर तुम्हालाही तितकंच समाधान आणि आनंद होणार आहे, त्यामुळे जरूर जा.
या प्रमोशनच्या निमित्ताने आम्हाला समुद्रकिनारा साफ करता आला, थोडंसं व्हॉलंटिअर करता आलं आणि मदत करता आली, हे खूप छान वाटतंय. आणि सगळ्यांनी सिनेमा बघायला जा नक्की, 2 तारखेला रिलीज होतोय, त्याच निमित्ताने तेवढीच मजा. Thank you.
बदल नेहमी आपल्यापासूनच सुरू होतो आणि मी खूप खूप ग्रेटफुल आहे की मला या क्लिनिंग ड्राईव्हमध्ये पार्टिसिपेट करता आलं आणि इथे खूप जास्त जेन्झीज आहेत, त्यामुळे ते बघून पण खूप भारी वाटतं आहे की आमची जनरेशन खरोखर काहीतरी करण्याचा प्रयत्न करते. 2 ऑक्टोबरला आमचा सिनेमा येतोय vadapav, तो सगळ्यांनी कुटुंबासहित थिएटरमध्ये जाऊन नक्की नक्की पहा.